नमस्कार. आज पत्रकार परिषद घेण्याचा विषय म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये चालू असलेला विषय आहे, तो म्हणजे आत्ता जे प्रत्येक घरामध्ये जे स्मार्ट मीटर लावलं जातंय त्या विषयाचा, त्या संदर्भामध्ये आजची पत्रकार परिषद आहे. महाराष्ट्रातून, पश्चिम महाराष्ट्रातून, आपल्या जिल्ह्यातून, आपल्या तालुक्यातून प्रत्येक भागातल्या नागरिकांच्या, त्या ग्राहकांच्या तक्रारी येत आहेत. तक्रारी म्हणजे हे जे काही स्मार्ट मीटर तुमच्या आमची माती मारण्याचं जे काम चालू आहे सरकारच्या माध्यमातून, त्या संदर्भामध्ये नागरिकांच्या भयंकर प्रतिक्रिया आहेत, संताप आहे नागरिकांच्या मध्ये. हाताला काम नाही, पोटाला अन्न नाही आणि ह्या सरकारच्या माध्यमातून गोरगरीब कुटुंबाच्या वरती, नागरिकांच्या वरती, त्या ग्राहकांच्या वरती हे स्मार्ट मीटर अक्षरशः मारले गेले आणि त्या माध्यमातून एवढी लूट चालू आहे सरकारच्या माध्यमातून जनतेची किंवा नागरिकांची किंवा त्या ग्राहकांची, की वारंवार या मीटरमध्ये आपण जर प्रसार माध्यमावरती बघत असाल, इतर माध्यमांवरती जर बघत असाल, वारंवार ह्याच्यावर ह्या संदर्भामध्ये तक्रारी चालू आहेत. आणि अशीच परिस्थिती आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. सर्वात महत्वाचा विषय म्हणजे हे जे काही स्मार्ट मीटर जे आता आपल्या माती मारलं चाललंय, हे 2012चे हे स्मार्ट मीटर त्या काळामधली सिस्टम आहे. आणि हे आता लागू कधीच राज्य सरकारने आपल्या केलेलं आहे 2025ला, म्हणजे 12 वर्ष. बरं, हे स्मार्ट मीटर 2000 जर 22ला 12ला जर हे बनवलं गेलं असेल, मग तुम्ही आत्ता का आमच्या माती मारताय? आणि मुळात हे जे काही मीटर तुम्ही आत्ता जे आमच्या माती मारायला लागलाय, हे कारणच काय? जे पूर्वी बसवलेले मीटर आहेत ते अगदी छान आहेत, उत्तम चाललेत, अगदी सुव्यवस्थित सगळ्या गोष्टी चालू आहेत. मग हे कशासाठी? म्हणजे जे मध्ये काय सत्ता परिवर्तन झालं, पक्ष फोडाफोडी झालं, 50-50 कोटी तुम्ही आमदार विकत घेतले, मग त्याची भरपाई म्हणून हे नागरिकांच्या माध्यमातून तुम्हाला वसूल करायचे आहे का सरकारला? हा माझा राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न आहे.
कशासाठी? आणि आता तुम्हाला सांगायचं म्हणजे खरंच इतकी भीषण परिस्थिती आहे मीटरमुळे. एक तर जी कोण ती कर्मचारी आहेत, घरामध्ये कोणी नसताना ही येतात आणि ती घरात कोणी नसताना ती मीटर लावून जायला लागले. नागरिकांना माहित नाही की माझं मीटर कधी बदललं गेलंय. अक्षरशः तुम्ही बघत असाल, आपला शेतकरी बांधव असतो, कष्ट करणारा, रोजगार करणारा, मजूर करणारा व्यक्ती असतो, घरामध्ये कोणी नाही. असंख्य घरामध्ये असे तक्रारी आलेल्या आहेत आम्हाला की आम्ही घरात नसताना आमच्या घरामधलं जे पूर्वीचं मीटर होतं ते काढून हे या कर्मचाऱ्यांनी हे नवीन मीटर बसवलं गेलं. हे कशासाठी? कशासाठी? बर, हे जे मीटर आहे कुणाच्या घशात तुम्हाला पैसे घालायचे? त्या अदानीच्या. म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेची वरबाडून त्यांची लूट करून त्या अदानीचे घर तुम्हाला भरायचं आहे का? हा माझा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझा प्रश्न आहे. अक्षरशः तुम्हाला माहित आहे, ओला दुष्काळ एवढा झालाय की या वर्षीचे पीक पूर्णपणे बुडलेलं आहे. शेतकऱ्यांच्या घरी आता दिवाळी आहे, काही दिवसावरती 4-5 दिवस राहिलेत. आपण कुठलीही भाजी मंडई, कुठलाही बाजार बघितला तर ओसट पडलेला आहे. तोंडावरती सण असताना माणूस घरामध्ये सण करू शकत नाही. आणि हे जर मीटर तुम्ही मारत असाल माती, तर हे कशासाठी? सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे हे जे काही सरकारने, राज्य सरकारने नाटके लावलेत मीटर बसवण्याची, हे तातडीने थांबवावे.